तिळगुळाच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, भांडू नका कोणी, रावांची मी राणी. आई वडिलांचा निरोप घेताना पावले होतात कष्टी, आई वडिलांचा निरोप घेताना पावले होतात कष्टी, रावांच्या आयुष्यात करेन मी सुखाची वृष्टी. नंदनवनात नाग नागिनीची वस्ती, राव यांच्या आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती. गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या पूजेत. तिळगुळाच्या संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळा, रावांचे नाव घ्यायची हीच तर खरी वेळा. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. कवीची कविता मनापासून वाचावी, रावांच्या प्रेमाची फुले ओंजळीने वेचावी. असंख्य तारे नभात पहावेत निरखून, असंख्य तारे नभात पहावेत निरखून, रावांसारखे पती वडिलांनी दिले पारखून. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडते आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, रावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचे नाव घेते आणि वाटते तिळगुळ. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी जोडी. तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, रावांचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. आंब्याच्या झाडाखाली ससा घेतो विसावा, आंब्याच्या झाडाखाली ससा घेतो विसावा, रावांच्या पाठीशी ईश्वराचा हात सदैव असावा. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. माझ्या संसाराला नजर ना लागो कोणाची, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. घराच्या दाराला आंब्याचे पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. संसाररूपी सारी पाठावर पडले मनाजोगे दान, संसाररूपी सारीपाठावर पडले मनाजोगे दान, रावांचे नाव घेऊन राखते तुमचा मान. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांशी लग्न झाले वर्ष झाले सोळा. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाला बसा.
पुरणपोळीचा स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. शिवाजी महाराजांसारखे पुत्र धन्य जिजाऊची कुशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. नेत्राच्या निरांजनात अश्रूंच्या वाती. रावांचे नाव घेऊन जोडते नवी नाती. महादेवाच्या पिंडीवर गव्हाच्या राशी. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा. रावांचं नाव घेते सण आहे संक्रांतीचा. राजहंस पक्षी पाळतात हौशी. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. संध्याकाळच्या वेळी सूर्याला चढली लाली. रावांच्या संसारात मी आहे भाग्यशाली. तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा. रावांसोबत रोजच साजरा होतो माझा पाडवा. चांदीच्या ताटात रेशमी खण. रावांचं नाव घेते संक्रांतीचा सण. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण.